Preview. Preview.
मंत्रालय स्तरावर बैठक घेऊन महत्वाचे प्रश्न मार्गी लावणार नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले. महामार्गावरील त्रुटी व समस्यांसाठी संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देणार नागोठणे रोशन पत्की. अनेक वर्षापासून रखडलेले आणि सध्या कासवगतीने चालू असलेले मुंबई गोवा महामार्गावरील कासू ते इंदापूर कामाची गुरुवार 7 ऑगस्ट रोजी सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी पाहणी केली. या दौऱ्यानिमित्त ते नागोठणे येथील हॉटेल कामत येथे थांबली असता नागरिकांनी दिलेल्या निवेदनानंतर महामार्गाच्या त्रुटी व समस्यांसाठी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना बोलावून पुढील आदेश देण्यात येतील, तसेच महत्त्वाच्या विविध विषयावर मंत्रालय स्तरावर एक बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य किशोर जैन, उपसरपंच अकलाक पानसरे, माजी सरपंच डॉक्टर मिलिंद धात्रक, सदस्य ज्ञानेश्वर साळुंके व संतोष नागोठणेकर, ग्रामविकास अधिकारी राकेश टेमघरे यांच्यासह अजगर मुल्ला, चंद्रकांत गायकवाड, आनंद लाड, धनंजय जगताप, दिनेश घाग, भरत गिजे, प्रवीण ताडकर, अनिल महाडिक यांच्यासह शासकीय अधिकारी व नागरिक उपस्थित होते. यावेळी नागोठणे विभागातील नागरिकांनी महामार्गावर असलेले खड्डे, निकृष्ट दर्जाचे रस्ते व उड्डाणपूल, मीरानगर येथील उड्डाणपुलाला पडलेले भगदाड, शहरात जाण्यासाठी सर्व्हिस रोड रस्त्यालगत झालेली अतिक्रमणे याबद्दल चर्चा करीत निवेदन दिले. यासोबतच किशोर जैन यांनी महाड चिपळूण येथे नदीची खोली वाढवून किनारे बंदिस्त झाल्याप्रमाणेच नागोठणे शहरात दरवर्षी येणारा पूर येऊ नये यासाठी अंबा नदीची खोली वाढवून तिच्या किनाऱ्याची बंदिस्ती करावी, तसेच दरवर्षी पावसाळ्यात पूरस्थितीत किनाऱ्यालगतच्या नागरिकांना तात्पुरते स्थलांतरित करावे लागते, त्यासाठी शासनाचे नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन योजनेअंतर्गत नागोठणे येथे बहुउद्देशीय इमारत मंजूर करण्याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी मंत्री महोदयांनी महामार्गावरील असलेल्या त्रुटी व समस्यासाठी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना बोलावून पुढील आदेश देण्यात येतील, तसेच इतर महत्त्वाच्या विविध विषयांवर मंत्रालय स्तरावर आमदार रविशेठ पाटील व येथील नागरिकांच्या समवेत एक बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावणार असल्याचे सांगितले.